तुमची इच्छा नसताना तुम्ही एखादं कार्य करताय आणि तुम्हाला असं वाटतंय की तो निर्णय माझा आहे, पण तो निर्णय तुमचा नाही आहे, तो तुम्ही कोणाच्या तरी प्रभावात घेताय. त्यांना असं वाटतं की हा माझी काळजी करतोय किंवा माझ्यासाठी पैसे खर्च करतोय किंवा मला धीर देतोय, मला सांभाळतोय किंवा मी रिलेशनशिपमध्ये आहे. पण सत्य ते नसतं, त्यांचं शोषण होत असतं. रिलेशनशिपमध्ये जर बघितलं तर मुलं देखील तितकेच धोका खात आहेत जितक्या मुली हल्ली फेस करतायत. मग पहिले तर तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असे व्यक्ती आहेत का, असतील तर सावधान राहा. And once you will be clicking the photo in your phone, तो डिलीट होत नसतो. ते तुमचे डिजिटल फुटप्रिंट कायम राहतात. तुला माहिती नाही दुनिया कशी आहे, मी आहे म्हणून तू सुरक्षित आहे, किंवा मी तुला कसं सांभाळून ठेवतो लोकांपासून, लोक खूप वाईट असतात. लव्ह बॉम्बिंग म्हणजे की जेव्हा तुम्ही पहिल्यांदा एकमेकांना भेटता तेव्हा मग सुरू होतं good morning prince, good morning princess पासून good night prince, good night प्रिन्सेसपर्यंत एकदम लबीडबी बिहेव असतं. एखाद्या व्यक्तीला त्याच्या नकळत त्याला कंट्रोल करायचं आणि महत्त्वाचं म्हणजे की त्याला हे पण कळलं नाही पाहिजे की तुम्ही कंट्रोल होताय. त्याला असं वाटायला पाहिजे की ही माझी जबाबदारी आहे. फिफ्टी पर्सेंट पुरुषांनी स्ट्रॅटेजिकली फिफ्टी पर्सेंट महिलांना घरात बसवलं आहे.
बरोबर.
काय सांगून बसवलं आहे? तुम्ही पिढ्या दर पिढ्या त्यांना हे समजावताय की तुम्ही गृहलक्ष्मी आहात. लग्न एक सोशल कॉन्ट्रॅक्ट आहे, हे सोशल ॲग्रीमेंट आहे आणि त्यामुळे यात हंड्रेड पर्सेंट आनंदी couple this is not going to happen. तर माझा पगार तुझ्यापेक्षा जास्त आहे, मग मी तुझं काय ऐकायचं? लग्न उशिरा व्हायला लागली आहेत. मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. एखाद्या मुलाचं बॉडी काउंट, एखाद्या मुलीचं बॉडी काउंट आणि हे असं ग्लॉरिफाय करून सांगितलं जातं. तीस, पस्तीस, चाळीस, म्हणजे जितकं तुमचं वजन आहे तितकं तुमचं बॉडी काउंट आहे. खरं हे आहे की आपण आपल्या संस्कृतीपासून लांब गेलेलो. सनातन धर्म इतका उथळ आहे का? काय आहे सनातन धर्म? तुम्ही रक्षण करणार कोण आहात तुम्ही? जे तुम्हाला सांगतायत ना की मी खूप भावूक आहे आणि मी तुमच्यासाठी दोन अश्रू गाळू शकतो, he is manipulating you.